Ashadhi एकादशीला विठुरायाला लोचनात साठवून पंढरीच्या दिशेने चालताना लगबगीने पडणारी पावलं परतीच्या प्रवासात मात्र जड होतात.
आता आस पुढच्या भेटीची. एखाद्या सासरवासनीला माहेरची ओढ लागावी त्याहूनही अधिक सावळ्या विठुरायाच्या भेटीची ओढ वर्षभर वैष्णवांना लागते.
विठू भेटीसाठी आतुर झालेल्या लाखो वारकऱ्यांची प्रतीक्षा आता लवकरच समाप्त होणार आहे.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा यंदा ज्येष्ठ वद्याष्टमी गुरुवार 19 जून 2025 रोजी आळंदी येथून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे.
मजल दर मजल करत पालखी सोहळा आषाढ शुद्ध दशमी 5 जुलै शनिवारी पंढरपुरात पोहोचेल. यंदा 6 जुलैला आषाढी एकादशी आहे.
यावर्षीचा पालखी सोहळा 19 जून रोजी आळंदीतील श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिरातून रात्री 8 वाजता प्रस्थान करेल. पहिला रात्रीचा मुक्काम आळंदीतील गांधीवाडा दर्शन मंडप इमारतीत होईल.
पालखीचा प्रवास आळंदी ते पंढरपूर असा सुमारे 250 किलोमीटरचा आहे, ज्यामध्ये विविध ठिकाणी मुक्काम, विसावे आणि रिंगण सोहळे होणार आहेत. यंदा पुणे आणि सासवड येथे प्रत्येकी 2 दिवसांचा तर लोणंद येथे 1.5 दिवसांचा मुक्काम ठरलाय.
20 जून 2025 शुक्रवारी आळंदी येथून सकाळी पालखी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होईल. थोरल्या पादुका आरती आणि भोसरी पाठा येथील विसाव्यानंतर पालखी फुलेनगर संगमवाडी मार्गे भवानीपेठ पुणे येथे रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचेल. 21 जून 2025 शनिवारी स्मार्त एकादशीचा पालखीचा मुक्काम पुण्यातच असेल.
22 जून 2025 रविवारी पुण्याहून पालखी शिंदे छत्री येथे आरती आणि हडपसर, वडकीनाला, झेंडेवाडी, पवारवाडी मार्गे सासवड येथे रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचेल. सासवड मुक्कामाला पोहोचताना वारकरी वाटेतील अवघड दिवेघाट विठू नामाच्या गजरात लिलया पार करतात. 23 जून 2025 सोमवारी पालखी सोहळ्याचा मुक्काम सासवड येथेच असेल.
24 जून 2025 मंगळवारी सासवडहून पालखी निघेल. बोरावके मळा, यमाई शिवरी, साकुर्डे विसाव्यानंतर जेजुरी येथे पालखीचा मुक्काम असेल. खंडोबाच्या नगरीत पालखी सोहळ्याचं भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात स्वागत झाल्यानंतर वारकरी रात्रीच्या मुक्कामासाठी विसावतील.
25 जून 2025 बुधवारी जेजुरी येथून प्रस्थान ठेवल्यानंतर माऊलींची पालखी दौंडज शिव आणि दौंडज येथे विसावा घेत वाल्हे येथे पोहोचेल.
26 जून 2025 गुरुवारी पालखी पिंपरे खुर्द विहीर मार्गे नीरा नगरीत दाखल होईल. येथे श्रींचे नीरा स्नान होईल. पुणे जिल्ह्यातील प्रवास संपवून पालखी सातारा जिल्ह्यात प्रवेश करेल. यानंतर पालखी लोणंद येथे रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचेल.
27 जून 2025 शुक्रवारी लोणंद येथून पुढे जाताना चांदोबाचा लिंब येथे माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिले उभे रिंगण पार पडेल. पालखीचा मुक्काम तरडगाव येथे असेल.
28 जून 2025 शनिवारी तरडगाव दत्त मंदिर, काळज, सुरवडी, निंभोरेओढा, वडजल येथे विसाव्यानंतर पालखी मुक्कामासाठी फलटण येथे पोहोचेल. फलटणच्या ऐतिहासिक राम मंदिरात वारकरी दर्शनासाठी गर्दी करतील.
29 जून 2025 रविवारी फलटण, विडणी, पिंपरद, निंबळक फाटा विसाव्यानंतर पालखी बरड येथे मुक्कामी पोहोचेल.
30 जून 2025 सोमवारी बरड, साधुबुवाचा ओढा, धर्मपुरी कॅनॉल, कारुंडे, शिंगणापूर फाटा, पानसकरवाडी येथे विसाव्यानंतर पालखी सोहळा रात्री मुक्कामासाठी नातेपुते येथे पोहोचेल.
1 जुलै 2025 मंगळवारी माऊलींच्या पालखी सोहळ्यातील दैदिप्यमान असे पहिले गोल रिंगण पुरंदवडे येथे पार पडेल. यानंतर पालखी सोहळा माळशिरस येथे मुक्कामी असेल.
2 जुलै 2025 बुधवारी माळशिरस येथून प्रस्थान ठेवल्यानंतर दुसरे गोल रिंगण खुडूसपाटा येथे होईल. पालखी विंझोरी, ज्ञानेश्वर नगर, धावा वावी मार्गे वेळापूर येथे पोहोचेल.
3 जुलै 2025 गुरुवारी वेळापूर येथे ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होईल. पालखी तोंडले बोंडले वाडी कुरोली मार्गे भंडी शेगाव येथे मुक्काम करेल.
4 जुलै 2025 शुक्रवारी भंडी शेगाव येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथे गोल रिंगण बाजीरावची विहीर येथे होईल. पालखी वाखरी येथे पोहोचेल. येथेच श्रींच्या पादुकांची आरती होईल.
5 जुलै 2025 शनिवारी वाखरी येथे तिसरे उभे रिंगण होईल. याच दिवशी माऊलींची पालखी पंढरपूर येथे दाखल होईल.
6 जुलै 2025 रविवारी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे नगर प्रदक्षिणा आणि श्रींचे चंद्रभागा स्नान होईल.
10 जुलै 2025 गुरुवारी श्रींचे चंद्रभागा स्नान, गोपाळपूर काला आणि श्री विठ्ठल रुक्मिणी भेटीचा सोहळा साजरा होईल. याच दिवशी पालखी परतीच्या प्रवासासाठी मार्गस्थ होईल.
दरवर्षीप्रमाणे यंदाही वारी सोहळ्याचे प्रत्यक्ष संपूर्ण कव्हरेज डिजिटल प्रभातवर पाहता येणार आहे.